आज तर धमाल आहे, आज तर धमाल आहे. काय धमाल आहे? धमाल आहे, आज तर धमाल आहे. चला ना आपण. आज आपल्याकडे आलेले आहेत पाहुणे मंडळी, आमचे मासाहेब, मोठ्या मासाहेब, छोट्या मासाहेब.
कपडे बोल.
तुम्ही बघू शकता, हे आमच्या आई साहेब आलेले आहेत.
हाय.
ही श्रेया, हे आमच्या गावच्या ताई म्हणजे आमच्या चुलत्या, आणि यांच्यासाठी आणलेलं आहे एक गिफ्ट, छानसे दिवाळी गिफ्ट. हे दोघींनी चॉईस केलेली आहे. कोणती साडी घेतलेली आहे? आई तू कोणती घेतले?
कोणती असं काय?
कोणतीही. त्याच्यामध्ये तरी हात ठेवा बरं, तेव्हा समजेल ना कोण कोणतं घेतंय ते. छापा करा, छापा काटा. हा, ही हात ठेवलेली आहे. तर आता आईने आपली ही साडी चॉईस केलेली आहे, या आईंनी ही च- साडी चॉईस केलेली आहे. बरोबर. दिवाळीचं गिफ्ट दोघींचं आलेलं आहे. सगळे हा, हा.
हा, सुशीलला
काय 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 म्हणताय?
गिफ्ट आलं कोणाला?
तुम्हाला, तुमच्यासाठी.
तू बोलला आलं काय? गिफ्ट आलेलं आहे.
हा, मिळालेलं आहे.
मिळालं दोघींना दिवाळीचं गिफ्ट.
छान छान छान. आणि इकडे आनंदी आनंद वातावरण आहे. सगळेजण छान असे उठलेले आहेत, बसलेले आहेत आणि जेवणाची वेळ झालेली आहे. तर आपण जेवूया थोड्या वेळात, नंतर भेटू. बाय.